तीव्र ध्यासाने काय होऊ शकते याचं सुंदर उदाहरण सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये भगवान श्रीकृष्णांनी यदु अवधूत संवादातील 24वा गुरु म्हणजे कुंभारीन माशी याच्या उदाहरणाने स्पष्ट केलेलं आहे. अध्याय नंबर 9, ओवी नंबर 240. देव म्हणतात, तेने तीव्र ध्याने ती किटी,
तेने तीव्र ध्यानी ते किटी,
होऊनी ठाके भिंगुरटी,
होऊनी ठाके भिंगुरटी,
गगनी चढे उठा उठी,
गगनी चढे उठा उठी,
प्रत्यक्ष दृष्टी देखिजे.
प्रत्यक्ष दृष्टी देखिजे.
अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतात की एक किडा अळी कुंभारीण माशी पकडून आणते आणि ती त्या किड्याला भिंतीशी बांधलेल्या एका घरट्यामध्ये कोंडून ठेवते आणि त्या अळीला भीती निर्माण होते. तिला नेहमी वाटतं की कुंभारीण माशी येईल मला मारील, कुंभारीण माशी येईल मला मारील. या भीतीने तिच्या मनात एक ध्यास, सतत कुंभारीण माशीचा ध्यास त्या नश्वर अळीला लागतो आणि हळूहळू त्या अळीचं शरीर कुंभारीण माशीमध्ये परिवर्तित होतं. तीव्र ध्यासाने अळी कुंभारीण माशी बनते आणि एक दिवस ती आकाशामध्ये उडून जाते. तीव्र ध्यासाचा हा परिणाम प्रत्यक्ष आपण सर्व डोळ्यांनी पाहतो, हे देव इथे या ठिकाणी सांगत आहेत. म्हणून कुंभारीण माशी नश्वर एका जड मूळ अळीला धरून आणते आणि ती जड मूळ अळी तीव्र ध्यासाने कुंभारीण माशीच होते. तर मग ध्यान जर आपण त्या निर्गुण निराकार परब्रह्माचं लावलं, सतत ध्यास त्या ईश्वराचं, त्या निर्गुण निराकार परब्रह्माचा ध्यास जर आपण लावला तर आपण सुद्धा मी शरीर आहे ही भावना विसरून जाऊ, आपण देहबुद्धी विसरून जाऊ, आपण विदेही अवस्थेत जाऊ आणि आपण त्या परब्रह्माशी एकरूप होऊ, निर्गुण निराकार परब्रह्म आपण होऊ. हे या ठिकाणी देव सांगत आहेत. सच्चिदानंद स्वरूपाला प्राप्त होऊ म्हणून सतत त्या निर्गुण निराकार परब्रह्माचं ध्यान आपण लावलं पाहिजे, हे या कुंभारीण माशीच्या उदाहरणावरून देव सांगत आहेत. कुंभारीण माशी हा 24वा गुरु अवधूत भगवंतांनी केला होता. यदु अवधूत संवादातील सुंदर उदाहरण या ठिकाणी हे देवाने आपल्याला दिलेलं आहे. धन्यवाद.